नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी जास्त वेळ मऊ राहणारे पोह्यांची रेसिपी. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला पोह्यांसाठी जेवढे पोहे लागणार आहे तेवढे पोहे घ्यायचे आणि त्याला पाण्याने दोनदा छान स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून झाल्यानंतर त्यातील जे पाणी आहे ते नितळवून घ्यायचं आणि पोहे भिजण्यासाठी ठेवायचे. त्याचबरोबर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि पोह्यांसाठी कांदा कापून घेत आहे. तर इथं मी एक कांदा घेतलेला आहे. इथं मी 2 ते 3 प्लेट पोहे बनवणार आहे आणि मिरची कट करून घेत आहे. इथं मी कमी मिरची घातलेली आहे कारण मी हे पोहे माझ्या मुलाच्या टिफिनमध्ये देण्यासाठी बनवत आहे. त्यानंतर इथं आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. अगदी थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. सर्वात आधी इथं मी शेंगदाणे फ्राय करून घेत आहे. शेंगदाणे जर का या प्रकारे आधीच फ्राय करून घेतले आणि नंतर पोहे झाल्यानंतर पोह्यांमध्ये टाकले तर शेंगदाणे पोहे खात असताना छान क्रंची लागतात. आपण जर का ते फोडणीतच घातले तर ते नरम पडतात. तर आपले शेंगदाणे फ्राय करून झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये टाकूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर घालायचं आहे अर्धा चमचा जिरे. मोहरी आणि जिरे छान फ्राय झाले. आता यामध्ये घालूया चिरून घेतलेली हिरवी मिरची. मिरची अगदी थोडीशी फ्राय झाली की नंतर यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा मऊ होईपर्यंत छान परतवून घ्यायचा. खूप जास्त ब्राऊन कलर येऊ द्यायचा नाही, फक्त कांदा मऊ व्हायला पाहिजे आणि ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. तर एखाद्या 2 मिनिटांनंतर आपला कांदा छान मऊ झालेला आहे. यामध्ये टाकूया थोडीशी हळद आणि हळद छान परतवून घेऊ. आता आपल्याला यामध्ये पोहे घालून घ्यायचे आहे आणि पोहे घालण्याच्या आधी तुम्ही बघू शकता पोहे मी या प्रकारे छान मोकळे करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला पोहे घालायचे आहे. चवीनुसार मीठ आणि पोहे छान मिक्स करून घेऊ. तर आपले पोहे मिक्स झालेले आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती 1 ते 2 मिनिटांसाठी पोहे छान वाफवून घ्यायचे आहे, जेणेकरून पोहे छान फुलून येतील. आणि हो, तुम्हाला जर का वाटत असेल की तुमचे जे पोहे आहे ते खूपच मोकळे दिसत आहे तर इथं तुम्ही थोडासा पाण्याचा सिपका पण यावरती मारू शकता. 1.5 ते 2 मिनिट झालेले आहे. आता आपण पोहे छान मिक्स करून घेऊ.
त्यानंतर यावरती घालूया फ्राय करून घेतलेले शेंगदाणे, कोथिंबीर आणि थोडासा लिंबाचा रस. तुम्हाला जर का लिंबाचा रस आता घालायचा नसेल तर तुम्ही सर्व करताना लिंबू देऊ शकता. आणि हे आता एकदा छान मिक्स करून घेऊ आणि अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हे मंद आचेवरती ठेवायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर आपले अगदी मऊ लुसलुशीत पोहे तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.